पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते नवीन आंबेगाव पोलीस स्टेशनच्या इमारतीचे उद्घाटन संपन्न. अवैध धंदे निकाली काढा, दहशत निर्माण करणाऱ्यांची दहशत मोडीत काढत त्यांची त्याच परिसरातून धिंड काढण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पोलिसांना दिले. आंबेगाव पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे उद्घाटन अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पोलीस सहआयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. दोन हजार चोवीस साली आंबेगाव पोलीस स्टेशनची निर्मिती झाली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी लोकसहभागातून इमारत व सर्व भौतिक सुविधा सुसज्ज निर्माणाधीन केल्या. लोकसहभागातून ही इमारत उभी राहिल्याचे नमूद करत पोलीस अधिकारी व नागरिकांचे कुमार यांनी कौतुक केले. ॲडव्होकेट दिलीप जगताप यांनी सूत्रसंचालन केले, तर शरद झिने यांनी आभार मानले.
की आज आपले भागात एक नवीन पोलीस स्टेशन म्हणजे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्वी हे परिसर येत होता आणि भारतीय विद्यापीठची ओव्हरऑल जे क्राईमची परिस्थिती आणि जे वर्कलोड होता ते अत्यंत जास्ती होता, म्हणून एक आम्ही प्रस्ताव पाठवला होता आयुक्तालयाचे हद्दीमध्ये सात नवीन पोलीस स्टेशनचे निर्मितीसाठी आणि त्यापैकी एक हे आंबेगाव होता आणि त्याची मंजुरी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळात मिळाली होती आणि एक दोन तीन खोलीचे एक चौकीमध्ये हे पोलीस स्टेशन कार्यान्वित झाला होता. आज श्री शरद झिने आणि त्याचे सर्व टीम आणि या परिसराचे गणमान्य नागरिकांचे सहाय्याने आज एक नवीन वास्तूमध्ये बरेचसे नवीन रूम्स आणि इत्यादी सोयी सुविधा, कम्प्युटर्स इत्यादी इथे होऊन एक चांगली इमारत, सुसज्ज इमारत तयार झालेली आहे. आपल्या सर्वांचे आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि जशा रंजन कुमार शर्मा साहेबांनी सांगितले, आमच्यावर जबाबदारी, आमचे अधिकारी कर्मचारीवर या परिसराला आणखी जास्ती शिस्तीत आणण्यासाठी, डिसिप्लिन आणण्यासाठी आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे, लोकांची अपेक्षा आमच्यावर वाढलेली आहे. म्हणून आपल्याला अधिकारी कर्मचारी यांना लक्षात ठेवावं लागेल की जनमानसाचे अडीअडचणीचे निराकरण कसे लवकरात लवकर करता येईल. तक्रार निवारणची काही एक विशेष मोहीम, म्हणजे उद्या शनिवार आहे, आपण प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिवस ठेवतो. आता उद्यापासून काही सात आठ दिवसाची एक विशेष मोहीम घेऊन जितके प्रलंबित प्रकरणे आहेत ते सर्व आपण काढावी आणि एक नवीन उत्साह, नवीन ऊर्जानी या परिसराचे नागरिकांची अडीअडचणीचे निराकरण करण्यात यावी अशी आम्ही आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर परिसरात जी काही अडचण आहे, विशेष करून काही ओव्हरऑल डिसिप्लिनिंगसाठी आता आम्हाला युद्ध पातळीवर मोहीम या परिसरात आपण घ्यावी. दारूचे जर कोणी अवैध धंदे करत असतील तर फक्त कारवाई न करता अशा प्रकारचे कारवाई करा की त्यांना पुढे धंदा चालू ठेवण्याची इच्छाच व्हायला नाही पाहिजे, अशा प्रकारचे कारवाई व्हावी. कारण बरेचसे वेळी आमचे लोक जातात, शंभर रुपये, पाचशे रुपये, हजार रुपयाची रेड करून परत येतात आणि पुढच्या दिवशी ते व्यक्ती बेलवर सुटून परत ते धंदे करतात. यावर्षी अशा करा यापासून की एक वेळा केला तर त्याचे इकॉनॉमिक इक्विलिब्रियम डिस्टर्ब व्हायला पाहिजे. ग्लास ग्लास सगळे रेड करताना ग्लास फुटून जाते, कधी कधी पंखा गिरून जाते, फ्रीज तुटून जाते. अशा काहीतरी करा की त्यांना पुढे करण्याची इच्छा आणि दम हिंमत नाही व्हायला पाहिजे. एमपीडीए मधून हे करा, कारण थोडासा या भागाचे अशा प्रकारचे गोष्टीबद्दल मध्ये मध्ये लोकांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आपल्याला या परिसर स्वच्छ करावा लागेल. चांगली पोलीस स्टेशन, नवीन पोलीस स्टेशन, नवीन इमारत, मनुष्यबळ जास्ती, गाडी, सोयी सुविधा सगळी आहे. आता आपल्याला जोरात आतमध्ये घुसून अशा प्रकारचे ऍक्टिव्हिटीजला नष्ट करावं लागेल. दारूचे दुकानाचे समोर अंडा ठेला जे लागतात, वाहतूकचे थोडीशी बेटर नियोजन, जे गुंड इसम आहे त्यांचे बरेचसे एमपीडीए, आता स्मार्टना पाटील मॅडम मला म्हणत होती, बरेचसे एमपीडीए मध्ये डिटेन या परिसराच्या आरोपीला करण्यात आलेली आहे. तरी पण जे काही गाव गुंड किंवा काही दहशत निर्माण करण्याची किंवा लोकांवर वचक ठेवण्याची जे काही लोक कारवाई करत असतील त्यांना शोधा, त्यांना उद्या सॅटर्डेचे तक्रार द्यावी, याच परिसराला त्यांचे परेड घ्या. सगळे अशा प्रकारचे दारूचे धंदे करणारे, कोणी मटकाचे जर धंदे करत असतील किंवा काही गाव गुंड असतील त्यांना या परिसरात याच खुर्ची नसून त्यांना जमी म्हणजे ठीक आहे खुर्चीवर पण बसू शकते आपण, बघा खुर्चीवर नको बसवायचे, उभे ठेवा किंवा म्हणजे त्यांचे पाय उतारा व्हायला पाहिजे. अशा पाय उतारा की त्यांचा त्याने मनात पोलिसांची भीती असायला पाहिजे. अशा उद्यापासून खूप नवीन ऊर्जाने आपण कारवाई करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला विश्वास आहे ज्या ज्या उत्साहाने शरद झिने साहेबांनी त्यांची टीमने आता ही सर्व मेहनत केलेली आहे, आता उद्यापासून नवीन उत्साहाने आपले सर्वांचे अडीअडचणीचे निराकरण चांगल्या प्रमाणे करतील.